लोकप्रभा खाली करून लोकप्रभामध्ये ते लिहायचे आणि क्रिकेटचं समालोचन, विश्लेषण म्हणजे अतिशय उत्कृष्टपणे ते करायचे. त्यांचा त्याच्यामध्ये हातखंडा होता आणि खरं म्हणजे एखादा आपला आवडता फलंदाज जसा खेळपट्टीतून बाद होतो तशा प्रकारची भावना आज माझ्या मनामध्ये आहे. वेदनादायी, मनाला चटका लावणारी ही दुःखद घटना आहे. खरं म्हणजे अशी माणसं फार दुर्मिळ असतात. त्यांनी उत्तम लेखनही केलं, उत्तम ते बोलायचे, समालोचन करायचे, विश्लेषण करायचे. प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी लेखक, कवी, सगळ्या सगळ्या ज्या काही अष्टपैलू असं व्यक्तिमत्व ते होतं द्वारकानाथ संझगिरी, आणि त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ही एक महाराष्ट्रासाठी, आमच्या सगळ्यांसाठी दुर्दैवी घटना आहे, दुःखद घटना आहे आणि त्यांच्या जाण्याने खरं म्हणजे न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा.
जिल्ह्यातील भाजप नेत्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे, तर आपली याच्यावर काय?
शक्तीपीठ महामार्ग बघा, समृद्धी महामार्ग आम्ही केला नागपूर मुंबई, मुंबई नागपूर. त्यावेळेस देखील अनेक लोकांनी त्यावेळेस विरोध केला. सरकारची भूमिका, मी त्यावेळेस मंत्री होतो त्या खात्याचा, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. आमची भूमिका एवढीच होती की हा विकासाचा महामार्ग होतोय, आज आपण पाहतोय की त्याचा फायदा किती आहे. आणि त्यावेळेस देखील काही लोकांनी त्याला सुरुवातीला विरोध केला, नंतर त्यांना कळलं या रस्त्याचं महत्त्व काय आणि मग त्यांनी स्वतःहून आपल्या जमिनी कन्सेंट दिला आणि त्याचा साक्षीदार मी आहे. शक्तीपीठ पण जोर जबरदस्तीने लोकांवर आम्ही लादणार नाही. खरं म्हणजे शक्तीपीठाच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना विकासाकडे घेऊन जाणारा शक्तीपीठ आहे. त्यामुळे काही ठिकाणी विरोध असेल तर त्यांच्याशी, लोकांशी सविस्तर चर्चा होईल. त्याचबरोबर काही अगदीच त्या भागातून तो रस्त्याला विरोध असेल तर त्याचे अलाइनमेंट देखील आम्ही चेंज करू, कारण लोकांवर हा आम्ही प्रकल्प लादणार नाही.
9 ऑक्टोबर 2024च्या कोल्हापूरच्या जाहीर सभेत आपण स्पष्ट केलं होतं, तेव्हा मुख्यमंत्री होता. मुख्यमंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतोय, शक्तीपीठ महामार्ग रद्द असे वाक्य आहे आपले.
नाही, ऐका ऐका, शक्तीपीठ महामार्ग जिथं कोल्हापूरवासियांचा विरोध होता, आम्ही तिथून आमच्या MDना सांगितलं तिथून अलाइनमेंट चेंज करा.
बायपास करा. तसंच जिथं जिथं लोकांचा विरोध असेल किंवा लोकांना जेव्हा त्या रस्त्याचं महत्त्व कळेल, त्यांना चांगला मोबदला मिळेल, या ठिकाणी त्यांचे कन्सेंट घेऊनच हा मी पहिला परत एकदा सांगतो की कुठलाही प्रकल्प लोकांच्या मनाविरुद्ध त्यांच्या कन्सेंट विना, संमती विना आम्ही करणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, हा रस्ता जो होतोय या रस्त्यामुळे अनेक भागांचा विकास होईल, पण ज्या ठिकाणी अलाइनमेंट चेंज करण्याची आवश्यकता आहे त्याचाही विचार आम्ही करू.
जस्टिस नरवाडेंनी एक अहवाल पब्लिक डोमेन मध्ये काढलेला आहे. कोल्हापूरचे जस्टिस नरवाडेंनी ते म्हणतात की या शक्तीपीठ महामार्गामुळे इतर कुठलाही फायदा होणार नाही, केवळ मद्यपींचा फायदा होणार आहे गोव्याला जाणार, असं त्या अहवालात स्पष्ट लिहिलेलं आहे.
नाही, ठीक आहे, तो अहवाल आपण बघू. आता आम्ही बघा, हे कोणासाठी, जनतेसाठी काम, 2.5 वर्षात तुम्ही काम पाहिलं केलं ना. आम्ही विकासाचे प्रकल्प बंद पाडले होते, ते सुरू केले की नाही? आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग 7 तासात मुंबईत माणूस पोहोचतोय, 8 तासात पोहोचतोय. आता तुम्हाला इथून नांदेडमधून देखील आपल्याला नांदेड जालना जो होतोय तर, आणि आता तुम्ही मुंबईला 6 तासात पोहोचाल. तर त्यामुळे या रस्ते कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे आणि ती सर्वसामान्य लोकांसाठी आहे. म्हणून प्रकल्प आम्ही जे मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं होतं, जलयुक्त शिवार बंद पाडलं होतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना चालू केलं, नंतर महाविकास आघाडीने बंद केलं, मी मुख्यमंत्री झालो ते पुन्हा सुरू केलं. शेतकऱ्यांसाठी आहे ते, कष्टकऱ्यांसाठी आहे, राज्यातल्या जनतेसाठी आहे. एकीकडे विकास प्रकल्प आम्ही केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही केल्या. या दोघांची सांगड घातली म्हणून तर एवढा मोठा विजय मिळाला, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आणि म्हणून बिलकुल याच्यामध्ये जनतेच्या मनाच्या विरुद्ध सरकार नाही, हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे.
शिवभोजन योजना बंद होणार आहे, शिवभोजन योजना बंद होणार आहे अशी चर्चा आहे.
तुम्हाला एकच सांगतो, अशा बातम्या खूप चालू आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार, लाडका भाऊ बंद होणार. हे तुम्हाला मी सांगतो, ज्या योजना आम्ही सुरू केल्या सरकारने सर्वसामान्यांच्या जीवनाला आधार देण्यासाठी, त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत, बंद होणार नाहीत, एवढं मी सांगतो.
सर, आप देवेंद्र फडणवीस से आप नाराज चल रहे हैं, ऐसा बताया जा रहा है. और दूसरा सवाल यह है कि बीएमसी चुनाव में भारतीय जनता पार्टी अपना मेयर बनाने की कोशिश कर रही है.
आपको किसने बताया है? अरे भाई, अभी बीएमसी चुनाव भी नहीं लगे, उसकी घोषणा भी नहीं हुई, तो मेयर कहाँ से होता है? आपको क्या खबर किसने दिया है क्या? उन्होंने मैं उनसे नाराज होकर के अभी हम लोग परसों कैबिनेट में बैठे थे, कई विषय पे चर्चा हुई, कई निर्णय लिए, काही निर्णय चांगले आम्ही घेतलेत. त्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो, मी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला, मी त्यांना पूर्ण सपोर्ट केला. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे. जनतेच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी मी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे, माझा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना.
मुंबई लुटण्यासाठी काही जण येणार आहेत असं उद्धव ठाकरे काल कार्यकर्ता मेळाव्यात म्हणालेले आहे.
लुटण्यासाठी 15-20 वर्ष लुटारू कोण होते? मुंबई कुणी लुटली? मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजून लुटलं कोणी? 15-20 वर्ष कोण लुटारू होते? आज आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सगळे रस्ते खड्डे मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला. कॉन्क्रीटचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. आज 73 का 74 हजार कोटीचं बजेट पेश केलं, त्यामध्ये 43,000 कोटीची कामं आहेत. आणि पूर्वी 25% कॅपिटल एक्सपेंडिचर व्हायचं, आता 58% आहे. म्हणजे मग हे पैसे कुठं जात होते? आम्ही दरवर्षी ते खड्डेतले रिपेअरिंग करणं, डांबराचे रस्ते करणं, दुरुस्ती करणं, असं जवळपास 15-20 वर्षात 3,500 कोटी रुपये वाया घालवले. याला जबाबदार कोण? आणि आम्ही तर मुंबई आज डीप क्लीन ड्राईव्ह, आज आम्ही आरोग्याच्या सुविधा, पूर्ण रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. 25-30 वर्ष खड्डा पडणार नाही. आणि मग ह्या ज्या मुंबईला आम्ही मुंबईमध्ये 300 एकरचं सेंट्रल पार्क करतोय. महालक्ष्मी रेसकोर्सला 120 एकर जमीन आम्ही घेतली आता, आणि कोस्टलच्या बाजूचं 175 एकर, असं सबवेने दोन्ही गार्डन जोडणार. 300 एकराचं oxygen park, world class central park का नाही केला? सुरुवात केली, नंतर परत ते भासनात गुंडाळलं का? याच्या मागे काय होतं राजकारण? त्यामुळे मुंबईची तिजोरी साफ करणाऱ्यांनी, मुंबईला लुटणाऱ्यांनी या बाबतीमध्ये भाष्य करू नये. कारण आता जी मुंबईचा विकास होतोय तो आज पाहतोय आपण, 7,000 कोटी रुपयाचा म्हणजे उत्पन्न वाढलंय. आणि जे म्हणाले की या सर्व FD तोडल्या, FD तोडल्या, 82,000 कोटीच्या FD आहेत. बरं, दुसरी गोष्ट, लोकांना सोयी सुविधा, आज मुंबईचं ब्युटिफिकेशन होत आहे, कोस्टल हायवे झाला, आज कोस्टल हायवेमुळे लोकांचं किती जीवनमान सुधारलेलं आहे. मुंबईचे पैसे, मुंबईकरांचे पैसे मुंबईच्या विकासामध्ये गेले पाहिजे, घातले पाहिजे आणि मुंबईकरांना दिलासा पाहिजे. म्हणून पोल्युशन फ्री मुंबई करण्यासाठी, आपण खड्डेमुक्त मुंबई करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त मुंबई करण्यासाठी आम्ही पावलं उचलले, म्हणून पोटदुखी झाली.
एखाद्या
धनंजय मुंडेवर 60 दिवसापासून आरोप होत आहे, पण सरकारकडून त्यांची पाठराखण होत असतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे.
अरे बाबा, त्या केसबद्दल चौकशी सुरू आहे, आरोपी अटक आहे, त्याची SIT आहे, त्याची CID चौकशी होती आहे, मुख्यमंत्री महोदय स्वतः जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत. त्यामुळे ते जे काय आहे त्या केस आपले ते काय देशमुख ना, संतोष देशमुख जे हत्या झालेली आहे, अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्याच्यामध्ये जे जे आरोपी असतील, ज्यांचा ज्यांचा त्याच्यामध्ये दोष असेल, ज्यांचा ज्यांचा संबंध असेल, त्यांना कुणालाही सोडलं जाणार नाही आणि मुख्यमंत्री सातत्याने त्याच्यावर लक्ष ठेवणार.
लाडका भाऊ योजना.
चला बस.
एकच प्रश्न.
आता काय?
जिल्ह्यात.